न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
बार्टी दोन हजार बावीसच्या पीएचडी संशोधक अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांच्या समस्या सोडविण्यासाठी आणि मुख्य सचिव Maharahashtra राज्य यांच्याकडे न्याय मागण्यासाठी मुंबई आझाद मैदान येथे जानेवारीपासून विद्यार्थ्यांचे आणि बार्टी संशोधक विद्यार्थी संघर्ष कृती समिती दोन हजार बावीसच्या वतीने आमरण उपोषण आणि बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फेलोशिप आमच्या हक्काची, फेलोशिप आमच्या हक्काची.
मुख्य सचिव Maharahashtra शासन मंत्रालय यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की आम्ही बार्टी दोन हजार बावीस पीएचडी संशोधक विद्यार्थी असून नोंदणी दिनांकापासून सरसकट फेलोशिप देण्याच्या मागणीसाठी मुंबई, पुणे आणि नागपूर या ठिकाणी अनेक वेळा आंदोलने, मोर्चे आणि उपोषणे करून देखील पुण्याला आमचे एकशे दहा दिवसांपासून उपोषण सुरू असतानाही आमची मागणी रास्त असूनही अद्यापही सामाजिक न्याय विभाग मंत्रालयीन सचिव यांनी आम्हाला न्याय देण्याची भूमिका घेतलेली नाही. माननीय महोदय, एका बाजूला सारथी आणि महाज्योतीच्या दोन हजार बावीसच्या विद्यार्थ्यांना विना परीक्षा सरसकट फेलोशिप देऊन त्यांची संस्था जवळपास एक वर्ष होत आले तरी दुसऱ्या बाजूला आम्ही बार्टीचे दोन हजार बावीसचे विद्यार्थी असतानाही अद्यापही आम्हाला सरसकट फेलोशिप बार्टीच्या सूचनेप्रमाणे एक जानेवारी दोन हजार बावीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये नोंदणी केलेल्या सर्व संशोधक विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांकापासून सारथी आणि महाज्योतीच्या दोन हजार बावीसच्या विद्यार्थ्यांप्रमाणे विना परीक्षा देणे अपेक्षित असताना हे आमचेच अधिकारी आपल्याच विद्यार्थ्यांसोबत हुकुमशाही पद्धतीने निर्णय घेऊन विद्यार्थ्यांवर परीक्षेचा निर्णय लादून अन्याय करण्याच्या भूमिकेत असल्याचे गेल्या आठ महिन्यांपासून दिसून येत आहे. म्हणून महोदय, आपणास विनंती आहे की आपण स्वतःच्या वतीने या प्रकरणात लक्ष घालून बार्टी दोन हजार बावीसच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सरसकट फेलोशिपची भूमिका घेऊन कामगार, कष्टकरी कुटुंबातील संशोधक विद्यार्थ्यांचे शैक्षणिक आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवून घ्याल आणि अनुसूचित जातीच्या संशोधक दोन हजार बावीसच्या विद्यार्थ्यांना न्याय द्याल ही नम्र विनंती या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
आज आम्ही बार्टीचे संशोधक विद्यार्थी या ठिकाणी चोवीस जानेवारीपासून इथं आझाद मैदानावर आंदोलनाला बसलेलो आहोत. गेल्या पाच महिन्यापासून सर्व विद्यार्थी, सर्व संशोधक विद्यार्थी पाच महिन्यापासून बार्टीच्या हेड ऑफिसला, महाराष्ट्राच्या हेड ऑफिसला पाच महिन्यापासून धरणे आंदोलनाला बसले, परंतु शासनाने याची दखल घेतली नाही. शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानिक मार्गाने आम्ही आंदोलन केलं तरी सरकारला जाग आली नाही, म्हणून आम्हाला नाईलाज असतो आझाद मैदानावर इथं यावं लागलं आंदोलन करण्यासाठी. आणि या ठिकाणी आमच्या आम्ही मागण्या करतो. आम्ही आमचं फुकटाचं मागत नाही सरकारकडनं. आम्ही संशोधक विद्यार्थी जर आम्ही राष्ट्रीय नॅशनल लेवलचं नव्हे तर इंटरनॅशनल लेवलचं, आंतरराष्ट्रीय स्तरावरचं संशोधन करणारे विद्यार्थी आहेत. जर हे दहावी बारावी शिकलेले नेते जर आमच्या संशोधनावर जर समजा बोट ठेवत असतील तर यांच्या विषयावर म्हणजे यांच्या राजकारणावर, महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणावर संशोधन करायला आम्हाला एक मिनिट सुद्धा लागणार नाही. आम्हाला कळत नाही का ही गोष्ट? जर केंद्र शासन आणि राज्य शासन बार्टीच्या म्हणजे सामाजिक न्याय विभाग आमच्यासाठी जर अठराशे कोटी रुपयाची तरतूद करतं, या अठराशे कोटीच्या तरतुदामध्ये सहाशे कोटी केंद्र देतं, बाराशे कोटी राज्य सरकार देतं. या अठराशे कोटीमध्ये हे सरकार म्हणजे जेव्हापासून एकोणीसशे एक्कावन्न पासून जेव्हा सामाजिक न्याय विभागाची स्थापना झाली, भारतीय कॉन्स्टिट्यूशनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याची तरतूद केली, तेव्हापासून तर आतापर्यंत हे शासन अठराशे कोटीपैकी जवळपास एक हजार कोटी रुपये पैसे दुसऱ्या बाजूने वळवतंय आणि आठशे कोटी हे सुद्धा सामाजिक न्यायाला देतंय. मग आम्ही संशोधक विद्यार्थी जे सर्वात शेवटची डिग्री असते डॉक्टरेट लेवलची, त्या डॉक्टरेट लेवलच्या विद्यार्थ्यांना शेवटच्या लेवलला संशोधन करणारा विद्यार्थी ज्याचं या देशाच्या अर्थकारणामध्ये, राजकारणामध्ये, देशाच्या प्रगतीमध्ये सिंहाचा वाटा राहणार आहे, अशा विद्यार्थ्यांच्या तोंडातला घास हे काढताय. आमचं म्हणणं नाही, तुम्ही आतापर्यंत आमच्या न्याय हक्काचे जे पैसे आहेत तुम्ही सवर्णांना वळवतात. तुम्ही हा पैसा बार्टीच्या धर्तीवर तुम्ही सारथी आणि महाज्योतीची स्थापना केली. मला सांगा, कॉन्स्टिट्यूशनमध्ये आम्ही माहितीच्या अधिकार, आम्ही एक माहितीच्या अधिकाराखाली आमच्या लक्षात आलं की बार्टी हे ॲटोनॉमस दर्जाचं संशोधन केंद्र आहे आणि या संशोधन केंद्र हे सामाजिक न्याय विभागाच्या याच्या अंडरखाली येतं. चोपन्न विभागापैकी एक छोटंसं बार्टी आहे जे ॲटोनॉमस दर्जाचं आहे, ज्याचा दर्जा हा शासनापेक्षा उच्च लेवलचा आहे. मग या बार्टीमध्ये संशोधन करणारं, बार्टीचा लॉंग फॉर्म काय हो? Doctor Babasaheb Ambedkar research centre. मग हे कशासाठी आहे? बार बार्टीच्या जे कॉन्स्टिट्यूशन आहे, बार्टीचं जे कॉन्स्टिट्यूशन म्हणजे जी घटना तयार करण्यात आलेली आहे, त्या घटनेचे मेन संशोधक लोकांशी जेव्हा आम्ही सं जेव्हा त्यांच्याशी आम्ही कम्युनिकेशन केलं तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की कॉन्स्टिट्यूशनमध्ये, बार्टीच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये अशी कुठलीही तरतूद नाही आहे की तुम्ही आता भीमा कोरेगाव एक जानेवारी भीमा कोरेगावला जो पैसा त्यांनी जो खर्च केला, कोट्यावधी रुपयाचा पैसा पैसा खर्च केला, तो गरज गरजेचा नव्हता, परंतु तेही आमचे बंधू होते, त्यांच्यावर तो खर्च केला, पण त्यांची कॉन्स्टिट्यूशनमध्ये नोंद नाही. कॉन्स्टिट्यूशनमध्ये नोंद कसली आहे की जो विद्यार्थी या देशाच्या अर्थकारणामध्ये, या देशाच्या प्रगतीमध्ये जो संशोधन करतोय, ज्याच्यावर या देशाची प्रगती फार मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, त्या मुलांच्या संशोधनावर पैसा खर्च केला पाहिजे ना काही त्या दलाई लामाला तुम्ही तिथं तिथं वीस पंचवीस कोटी रुपये तुम्ही तिथं तरतूद केली, त्याची घटनेमध्ये कुठेच नोंद नाहीये. तुम्ही भीमा कोरेगावच्या ह्याच्यात ते पैसे खर्चाची घटनेत कुठेच नोंद नाहीये. घटनेत स्पष्ट नोंद आहे बार्टीच्या की जे विद्यार्थी जे विद्यार्थी वंचित बहुजन आहेत, जे विद्यार्थी वंचित आहेत, जे विद्यार्थी अनुसूचित जातीचे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना तुम्ही संशोधनासाठी पैसा दिला पाहिजे. तो हक्काचा पैसा आमचा, तो हक्काचा पैसा तुम्ही हिरावून सवर्णांना देत आहे. मग आता गप्प बसणार नाही. आता आमचे कुठलेही विद्यार्थी आणि कुठल्याही आमच्या सामाजिक संघटना सुद्धा शांत बसणार नाही. जर तुम्ही आमच्या सामाजिक संघटनेला जर आम्ही आव्हान केलं, सगळे रस्त्यावर उतरतील आणि मग या देशाला या देशाला मग आम्ही दाखवून देऊ. जर तुम्ही आमच्या विषयावर आम्ही संशोधन करू शकतो ना, मग तुमच्या राजकारणात सुद्धा आम्ही संशोधन करतो. आणि आमची श्रद्धा या शिंदे सरकारवर, फडणवीस सरकारवर आणि पवार सरकारवर आमची श्रद्धा आहे की त्यांनी अजून सुद्धा आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ देऊ नका, आम्हाला न्याय द्या, एवढीच आमची विनंती. जय भीम, जय शिवराय.
बावीस साठी अर्ज केलेल्या महाराष्ट्रातील तमाम संशोधक विद्यार्थ्यांना जाहीर आव्हान आहे की पात्र संशोधक विद्यार्थी जे आहेत आपले, त्या सर्व संशोधक विद्यार्थ्यांना आम्ही पुनश्च एकदा आव्हान करतो की आझाद मैदानावरती या, कारण आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार सोळा तारखेपासून आचारसंहिता लागू होत आहे आणि आचारसंहिता एकदा का लागू झाली, आपला जो काही प्रश्न आहे तो पुन्हा प्रलंबित राहील आणि आपल्याकडे फक्त आठ दिवस आहेत. या आठ दिवसामध्ये किमान प्रत्येक विद्यार्थ्यांना एकोणतीस लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा विषय आहे आणि आठ दिवस जर तुम्ही दिले आझाद मैदानावरती आणि आपली जर का मागणी मंजूर झाली तर प्रत्येक विद्यार्थी हा संशोधक विद्यार्थी एकोणतीस लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा माणूस असणार आहे, जे की तुम्ही आठ दिवस कुठेही नोकरी केल्यानंतर तुम्हाला तीस हजाराच्या वर जास्त पेमेंट मिळू शकत नाही. मात्र आझाद मैदानावरती आल्या आणि आझाद मैदानावरती आल्यानंतर जर समजा मुख्यमंत्र्याकडून, सामाजिक न्याय विभागाकडून जर आपल्याला खऱ्या अर्थानं न्याय मिळाला आचारसंहितेच्या पूर्वी, तर एक विद्यार्थी एकोणतीस लाख पंच्याहत्तर हजाराचा आहे. त्यामुळं प्रत्येकाने याचं गांभीर्य लक्षात घेऊन आणि संशोधन कार्याला गती प्राप्त करून घेण्यासाठी सर्वजण आझाद मैदानावरती आजच्या आज जिथं असाल तिथून आजच्या आज तुम्ही इथं येणं खूप गरजेचं आहे. सोळा तारखेच्या नंतर काहीही जरी केलं तरी आपली मागणी मान्य होणार नाही. त्यामुळं सर्व संशोधक विद्यार्थ्यांना हात जोडून नम्रतेचं आव्हान आहे की तुम्ही आजच्या आज आझाद मैदान मुंबई येथे या आणि आपली मागणी मंजूर करून घ्या. धन्यवाद. जय भीम.
जय भीम. मी संशोधक विद्यार्थी प्रकाश तारू, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातून आलेला विद्यार्थी असून गेले चौदा जानेवारीपासून आम्ही इथे धरणे आंदोलन देत असून दोन हजार बावीसच्या संशोधक पात्र सर्व सरसकट मुलांना फेलोशिप मिळावी अशी आमची मागणी आहे. आम्ही इथे वेगवेगळ्या प्रश्नाला सामोरे जात आहोत आणि आमचं रोजचं निवेदन मंत्रालयात जातं, पण आतापर्यंत आम्हाला सीएमने भेट दिलेली नाही. आमच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं जात आहे. पण आम्ही ठाम आहोत की आम्हाला दोन हजार बावीसच्या पात्र विद्यार्थ्यांना फेलोशिप मिळवल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही. आचारसंहिता ला लावून लवकर आमचा मार्ग सुटत नाही तर आचारसंहिता लागण्याच्या अगोदर आमचा मार्ग सोडवा असं आम्हाला कळकळीची जाहीररित्या सरकारला विनंती आहे. जर सरकार आमच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर आम्ही सुद्धा सरकारकडे येत्या निवडणुकीमध्ये दुर्लक्ष करून दाखवू की जनतेचा, संशोधक विद्यार्थ्यांचा काय पॉवर असते हे नक्कीच दाखवून देऊ. आम्ही पुन्हा एकदा सांगतोय, आम्ही लहान लहान बाळं घेऊन आलेल्या इथे महिला भगिनी आमच्या आहेत. आमचे प्राचार्य सर असतील किंवा इतर मंडळी जे काही आहे संशोधक विद्यार्थी, ते आपल्या कुटुंबाला, आपल्या मुलाबाळाला घरी सोडून आलेले आहेत, वेगवेगळ्या प्रश्नाशी सामोरे जात आहेत. या सर्व समस्याचे जबाबदार जर काही झालं बरं वाईट तर हे शासन राहील, मुख्यमंत्री राहतील, उपमुख्यमंत्री राहतील, हे सरकारने याची दक्षता घ्यावी आणि लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य कराव्यात असं आम्ही आवाहन करतो आणि थांबतो. जय भीम, जय Maharahashtra.
या निवेदनावर वर्षा जाधव, अशोक शिरे, पल्लवी गायकवाड, रितेश सहारे, गजानन लांडगे, शैलेश डोंगरे, संविधान दुगाने, अश्विनी सूर्यगंध, सिद्धार्थ जाधव आदींच्या सह्या आहेत. न्यूज सुपर वनसाठी गणेश पवार, मुंबई आझाद मैदान.